विधानसभेच्या निवडणुका अगदी 8 दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि आज आपण आलेलो आहेत भूम परांडा वाशी या मतदारसंघातील वडजी या गावामध्ये आलेलो आहेत आपण. या ठिकाणी इथल्या काही युवकांशी, ज्येष्ठ नागरिकांशी, महिलांशी आपण डायरेक्ट संवाद साधणार आहेत आणि जनतेच्या मनातला आमदार नेमका कोण असणार आहे, कोणाच्या गळ्यामध्ये येणाऱ्या 23 तारखेला आमदारकीची माळ पडू शकते, हे आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही युवक आहेत, आपण त्यांच्याशी डायरेक्ट संवाद साधणार आहेत. येणाऱ्या 20 तारखेला निवडणूक आहे, 23 तारखेला निकाल आहे, काय वाटतंय?
काय वाटतंय, सावंत साहेब येतील.
सावंत साहेब येतील.
काम आहेत काम आहेत भरपूर त्यांचे मतदारसंघात.
कशामुळे सावंत साहेब नाही, आता बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकले की रस्ते, अंतर्गत रस्ते असतील, इतर कामं झालेत, पण तुमच्या इकडं असं एखादं प्रमुख मुख्य काम कुठलं झालेलं आहे की तुम्ही त्यांच्या पाठीशी आहात?
स्वखर्चातून त्यांना आम्हाला शेतात जायला रस्ता नव्हता, मुरुम टाकून दिलाय. आणि गावात त्यांच्या निधीतून पण भरपूर पेवर ब्लॉकची, रोडची, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, भरपूर कामं झाले.
कामं झालेत.
त्यामुळे.
बेरोजगारीवरती काय सांगाल?
बेरोजगारीवर म्हणलं तर मग कारखाने पण त्यांना चालू केलेत ना, बंद केलेले. मग तिथं काही आमच्या भागातल्या तरुणांना नोकऱ्या लागलेल्याच आहेत ना.
आहेत का लागले?
हो, भरपूर.
त्याच्यामुळे परत एकदा सावंत साहेब.
हो, सावंत साहेब नक्की.
आता त्यांच्या प्रमुख लढतीमध्ये 15 वर्ष आमदार राहिलेले राहुल मोटे.
तसं तर त्यांचं तर एक पण काम नाही सांगण्यासारखं आता आम्हाला.
15 वर्ष आमदार.
15 वर्ष राहून सुद्धा नाही का आमच्या गावाला तर 1 किलोमीटर पण काय त्यांना काम, रस्ता पण दिलेला नाही साधा.
आले होते का कधी इकडं?
नाही.
त्यांच्या 15 वर्षाच्या
15 वर्षात नाही कधी. फक्त नाव माहित होतं आम्हाला की राहुलभाई आमदार आहेत म्हणून. त्यांचं तसं काम तर एक पण नाही सांगायसारखं तर नाहीच काहीच.
त्याच्यामुळे परत एकदा दादा, काय वाटतंय?
नाही, सावंत साहेब.
सावंत साहेबच.
म्हणजे तुमचं वैयक्तिक मत, त्यांनी म्हटले म्हणून का तुम्ही?
नाही नाही, आम्ही वैयक्तिक म्हणतो ना. 15 वर्ष हो, सावंत साहेबच. मग हे 15 वर्ष आमदार बी होते त्यांचे एक.
15 वर्ष जनतेने निवडून कसं दिलं असेल बरं?
निवडून मग खमक्या उमेदवारच नव्हता ना इथं. हे सावंत साहेबाचे 10-12 वर्षापासून वैयक्तिक कामं चालू आहेत. 7-8 वर्ष मतदारसंघात साखर वाटप चालू आहे घरागणीच, वैयक्तिक आहे ना त्यांचं.
फक्त इलेक्शन पुरते नाही.
हा.
फक्त इलेक्शन आल्यावर देत नाहीत ते.
हे वैयक्तिक
7 वर्ष सलग दिवाळीला साखर वाटप करतात.
टीका व्हायला करते विरोधकांकडून टीका होते की आता 6 महिन्यापासून मुरुम टाकून घ्यायला चालू झालेलं आहे.
नाही नाही, त्यांना पहिलं शिवजल क्रांती अंतर्गत पण काम केलेलं आहे ना.
असं आहे.
हा, इलेक्शनच्या आधी.
खोलीकरण झालंच आहे ना, प्रत्येक ते बी तालुका खोलीकरण झालंयच ना.
खोलीकरण.
हो, आता पाण्याचा प्रश्न मोठा होता, ते बी का चालूच आहे यंत्रणा, ती कॅनल मधून आणायचंच आहे. नदीजोड प्रकल्प चालूच आहे आमच्या तिथून, तळ्याला जोडी चालूच आहे, पाईपलाईनचं चालूच आहे खोदकाम.
म्हणजे कामं झाली.
हो, आमच्या शिवारातून चालू आहे इथंच आहे.
तुमच्या वडजीच्या ह्याच्यातून कसा लीड राहणार आहे?
आम्ही सावंत साहेबाला 70% मतदान देऊ गावात.
70%.
हो.
टक्क्याच्या वर.
वडजी या गावातून थेट आपण ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय. सध्या आपण युवकांशी बोलतोय, या ठिकाणी संवाद साधतोय. दादा, थोडस इकडे या. काय वाटतं, एक युवक म्हणून काय अपेक्षा आहेत आणि सध्याचे जे विद्यमान आमदार होते ते मंत्री देखील होते, समाधानी आहात तुम्ही?
हो, कारण आताच्या तरुण पिढीला सध्या त्यांच्याकडे भरपूर काम आहे. हा, कारण त्यांनी तरुण पोरासाठी किंवा फिरते ते असं ह्या हिशोबाने त्यांनी कारखान्यावरती कामासाठी घेतलेत काय मुलं. इथून पुढे आमदार झाल्यानंतर भरपूर कामं भेटणार त्यांना मुलांना.
परत एकदा जर आमदार झाले तर ह्याच्यापेक्षा आताचा जो विकास चालू आहे, जर परत एकदा ते आमदार झाले तर ह्याच्यापेक्षा काय अपेक्षा काय आहे तुमची की नेमकं?
भरपूर विकास. अपेक्षा म्हणजे कसं की आताचे तरुण पोरं बसून आहेत, त्यांना पुढे चालून किंवा रोजगार मिळणार.
त्याच्यामुळे परत एकदा आमदार होतील?
हो. हो, 100%.
ठीक आहे, आपण यांच्याशी संवाद साधलेला आहे. विकास कामाच्या जोरावरती परत एकदा सावंत साहेब आमदार होतील, आमदारकीची माळ त्यांच्या गळ्यात पडणार आणि 70% आमच्या वडजी या गावातून आम्ही लीड देणार असल्याचं देखील या ठिकाणी त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहेत. दादा, काय वाटतंय, थोडं पुढे. काय वाटतंय, येणाऱ्या 20 तारखेला निवडणूक आहे, काय सांगताल तुम्ही?
या ठिकाणी माननीय नामदार डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षामध्ये, पहिले 2.5 वर्षे ते मंत्रिमंडळात नव्हते, फक्त आमदार होते. या 2 वर्षामध्ये मंत्रिमंडळात असल्यापासून DPTCला आणि इतर कामं मिळून कमीत कमी 2000 कोटी रुपये 2 वर्षामध्ये या मतदारसंघात आणलेत. तुम्ही निधी आणलाय.
2000 कोटीचा निधी आणला.
तुम्ही ज्या ठिकाणी जाताल, कुठल्याही गावात जावा तुम्ही, म्हणजे दळणवळणाची साधनं काय असतात ते फक्त सावंत साहेबांच्या माध्यमातून तयार झालेली आहेत. गेल्या 15 वर्षात भैया आमदार होते. भैया साहेबांनी DPTCचा निधी सोडून किंवा आमदार फंड सोडून DPTCचा निधी काय असतो हे कुणालाच माहीत नाही. आणि सावंत साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी.
तुम्ही त्यांचा कार्यकाल चांगल्या पद्धतीने बघितला असेल, 15 वर्ष ते आमदार होते.
हो ना, पण आता कार्यकाल बघितलं म्हणलं तर 15 वर्षामध्ये असं भरीव काम नाही. फक्त पाणी आणतो ह्या मतावरच त्यांनी आतापर्यंत झुलवत लोकांना ठेवलं आणि पाण्याचं कुठलंही काम केलं नाही. आज सावंत साहेबांनी 16,000 कोटी रुपये खर्च करून सीना कोळेगावला पाणी आणण्याचं एक बोगद्याचं काम फक्त 500 ते 600 आपलं मीटर राहिलेलं आहे, ते सुद्धा आता पूर्ण होत आलेलं आहे. येत्या मार्च एप्रिलमध्ये ते काम पूर्ण होऊन सीना कोळेगावमध्ये पाणी येईल. सीना कोळेगावचं पाणी आपल्याला वंजरवाडी आपलं सुनगिरीच्या तलावामध्ये येणार आहे. आणि आता 900 कोटी रुपयाची नद्याजोड प्रकल्पाचं काम पाईपलाईनद्वारे आमचं वडजीचं साठवण तलाव, नांदगावचं साठवण तलाव, कडकनाथवाडीचा साठवण तलाव आणि शेवट आहे आपला दुधळवाडीचा साठवण तलाव. ह्या साठवण तलावामध्ये पाणी आणल्यामुळे शेतकऱ्याच्या ऊसाला भाव, ऊसाचं पीक वाढणार आणि ऊसाचं पीक वाढल्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक सुबत्ता सिंचनाखाली येऊन शेतकऱ्याची आर्थिक सुबत्ता वाढणार आणि ह्यामुळं
सिंचनाखाली येणार. पाडव्याला आता मुख्यमंत्र्यांची सभा झाली तानाजी सावंत यांच्या प्रचारार्थ, त्यावेळेला त्यांनी सांगितले की येणाऱ्या पाडव्याला नारळ फुटणार म्हणून.
हो बरोबर आहे ना, हो 100%.
वाटतंय का तुम्हाला होणार ना?
कारण की कामच थोडं राहिलं. आम्ही स्वतः तिथं मिरगावांच्या बोगद्यामध्ये जाऊन आम्ही स्वतः बघितले, फक्त 500 मीटर, आता तर 400-300 मीटरवर आलं असेल ते काम. यावर्षी ते काम 100% पूर्ण होणार आणि लोकाला त्यातून नक्कीच फायदा होणार.
बाकी इतर पण आहेत, प्रवीण रणबागुल असतील, म्हणजे वंचित असेल किंवा इतरही असेल, त्याचं काय याच्यावरती तारक मार्गचं काही हे होईल असं वाटतं का?
नाही, वंचितचे उमेदवार रणबागुल आहेत.
कोणाला तारणार कोणाला मारणार
मला वाटतं खरी लढत ह्या दोघातच राहील, राहुल भैयात आणि तानाजी सावंतमध्ये, यामध्येच राहील.
त्यांच्यामध्येच राहणार.
कारण की सावंत साहेबाचे
2019 ते 2024 पर्यंत जरी ते ह्याच्यावरती नसले तरी पण सत्तेत नसले तरी पण त्यांचं हे होतं का, म्हणजे संपर्क होता का ह्यांचा राहुल भैयाचा?
नाही नाही, अजिबात संपर्क नाही, अजिबात संपर्क नाही. ह्यांच्याकडं सावंत साहेबाकडं 3 कारखाने आहेत. सध्या चौथा कारखाना सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. थोडाफार काही प्रॉब्लेममध्ये अडकलेला आहे, पण तो सुद्धा कारखाना चालू होण्याच्या परिस्थितीत आहे. आज ढोकीचा कारखाना, भंगार अवस्थेतला कारखाना त्यांनी ऊर्जित अवस्थेत आणून काम चालू केलेलं आहे. आणि सोनारीचा तर नवीन कारखाना आहे, वाशीचा सुद्धा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवतात. शेतकऱ्याला कुठल्याही कधीही पेमेंटची अडचण नाही. 1-15 ज्या ज्या तारखा असतात त्या तारखेला शेतकऱ्याच्या अकाउंटला पेमेंट जाते.
शेतकऱ्याशी नाळ कोणाची जोडलेली जास्त आहे?
शेतकऱ्याचे नाळ, कारखाना म्हणलं की शेतकऱ्याचे नाळ, कारखाना नाही त्यांचे शेतकऱ्याचे नाळ नाही. आता यांच्याकडे जिल्ह्यामध्ये 4 कारखाने आहेत आणि चांगले कारखाने आहेत. डोकेसारखा 10 लाख मेट्रिक टनाचा कारखाना आहे. आज गेल्या वर्षी 3 लाख मेट्रिक टन त्यांनी गाळप केलेला आहे. यावर्षी वाशीनं 2 लाख मेट्रिक टन गाळप, यावर्षी वाशी 3 लाख करणार आहे.
शेतकऱ्याचा ऊसाचा प्रश्न भेटलाय
मिटलायच ना. मग आता कारखाने नसल्यानंतर ऊस काय पिठाची गिरणी का दुसरीकडे नेऊन टाकायला? अजिबात नाही. जिथं कारखाने त्या संगत शेतकरी नाळ जोडलेली.
तर काय वाटतंय, काय सांगताल तुम्ही?
तानाजी सावंतचं काम चांगलं आहे.
आहे कशा तुम्ही कुठले आहे ना त्यांना अँगल न ह्याच्यात बघितलेलं आहे, थोडं पुढे येतं का?
होय, मी ह्या अँगलनं बघतो,
कारण माझा पण हात वगैरे
ह्या अँगलनं बघतो तर नदीजोड प्रकल्पाचं जे वॉटर ग्रीडचं पाणी आहे, आता सांगितलं पाईपलाईनचं काम चालू आहे.
एक आता विकासाचा मुद्दा आपण घेतला एवढ्या वेळ, विकासाचा मुद्दा सोडून त्यांच्याकडे एक वैयक्तिक व्यक्ती म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता ते?
वैयक्तिक व्यक्ती बी चांगला आहे. वैयक्तिक व्यक्ती म्हणजे बरेच कार्यकर्ते कामं करतात. कोणी काम घेऊन गेलं तरी कामाला नकारत नाहीत किंवा काहीच काही अडचण नाही, काही अडचण नाही.
त्यांना कधी भेटायचं म्हटलं तर तुम्हाला असं वाट बघायला लागलेली आहे का, किंवा ते येत असले नसले तुमची कामं झालेली आहे का?
हो, कामं होतात. आमचे सरपंच आहेत, आम्ही भेटतो तरी कामं होऊन जातात आणि हो होऊन जातात.
होऊन जाते
म्हणजे असं नडवत नाहीत काम.
एक व्यक्ती म्हणून त्यांचं.
एकंदर चांगलं आहे, व्यक्तीमध्ये चांगलं आहे त्यांचं. हो,
पण आता समोर 15 वर्ष आमदार राहिलेले राहुल मोठे पण
नाही, राहुल भाई जे चांगले त्या टायमाला होते, पण त्याच्यापेक्षा त्यांनी काम चांगलं करायला ना.
चांगलं केलेले आहेत. कुठेतरी काय वाटतंय तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला काय कसं काय होऊ शकतं?
100% तानाजी सावंत निवडून येईल, 100%.
100%.
राहुल मोटे जरी 15 वर्ष आमदार असले तरी पण जे 2.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये जे काम झालं ते त्यावेळेस झालेलं नव्हतं आणि जनतेशी डायरेक्ट शेतकऱ्याशी नाळ जोडली गेलेली असल्यामुळे कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा जो ऊसाचा मोठा प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला असल्यामुळे देखील शेतकरी वर्ग खुश आहे आणि या माध्यमातूनच डॉक्टर तानाजी सावंत हे येणाऱ्या 23 तारखेला परत एकदा त्यांच्याच गळ्यामध्ये आमदारकीची माळ पडू शकते, त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणखीन काही नागरिकाशी आपण संवाद साधणार आहोत.
बोला.
दादा, काय झालं का चहा पाणी?
मगाच.
मग आज शेतातून आलात?
हो.
बरं, काय वाटतंय आता येणाऱ्या 20 तारखेला निवडणूक आहे त्या, कोण निवडून येईल वाटतंय?
का? हो हो. सावंत साहेबालाच मतदान करणार वडजी.
वडजी?
हो.
वडजीच करणार का सावंत साहेबांना मतदान?
वडजी हा एक फक्त एक चेहराने लोक इकडे तिकडे नाही तर नंबर एक सगळ्याला माहिती, कामं केली, धंदे केले ते आम्हाला माहिती.
हा, का हो? म्हणजे काय तरी काय केलं असं वाटतं तुम्हाला? तुमचा तर अनुभव लय मोठा असणार.
काय नाही आता जिथले तिथं रोडची कामं होती सगळी करून दिली.
बदल जाणवलाय तुम्हाला पहिल्या आमदारामध्ये आताच्या ह्याच्यामध्ये?
फरक फरक आहे.
म्हणजे विकास काय असतो, काय तुमच्या गावचा विकास असं?
हा हा पहिल्यानं कवाच काय केलं नाही, कवाच हे वडजीला आला बी नाही आणि काय दिलं बी नाही.
बर,
नाही.
मग चांगल्या चांगल्या मताधिक्याने येतील निवडून सावंत साहेब.
हा, 100%
आपण या वेळेला आपण डायरेक्ट ग्राउंड रिपोर्ट वडजीतून दाखवतोय. ते या ठिकाणी गप्पा मारत बसलेले होते सहज आणि तरी सुद्धा त्यांनी एकदम आत्मविश्वासानं सांगितलंय की वडजीचं मतदान हे डॉक्टर तानाजी सावंत यांना राहणार आहे.
नाही, 100%.
या ठिकाणी आजी बसलेले दिसायला लागलेले होते, आपण आजींशी देखील संवाद साधणार आहे. काय आजी, झालं का चहा पाणी?
हो, झालं.
बरं, मग कशी आहे तब्येत?
हं. मग तब्येत कशाची तब्येत आहे?
हा, का हो?
काय कोण बघत आपल्याला? हाय का कुणी बघा? पाणी देत नाही कुणी.
हा,
हे असं जगायचं आणि काय करायचं?
बर बर.
हो?
काय आता निवडणुकीचं काय तुम्हाला माहित आहे का?
हाय की. हा, येतात की प्रचारला गाड्या येतात, ते तर ऐकते, इथं बसत असते मी.
माहित आहे? प्रचाराला गाडी येते त्या? हा, कुणा कुणाच्या येते त्या काय समजतंय का?
हो. त्या सिटीचं येते, त्या ह्याचं येते, सिलेंडरचं, दुसरं काय नाही.
हा हा, बर, हा, प्रचाराला येते त्या, दिवसभर आपलं बसून बघायचं.
हो, तेच येतात दोन. हा, दोन. हो, हे काय इथं बसते.
काय पगार बिगार चालू आहे का नाही? नाही.
काय नाही.
हा, बर बर.
हम्म.
काय वाटतंय तुम्हाला?
हम्म?
काय वाटतंय तुम्हाला?
आता
20 तारखेला मतदान आहे.
काय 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 वाटायचंय आम्हाला?
हम्म हम्म.
काय नाही. काय वाटाय जे आम्ही टाकायचे टाकू की.
<laughs> आजी सांगणार नाही.
हो. काय सांगायचं का आम्ही?
सांगायचं नसतं, गुपितच असतं ते.
म्हातारी माणसं खरी आहेत, आताची लोक लुचे आहेत.
हा हा, मनात मनात ठेवून करते ते आपलं जे करायचं ते.
समजलं का? हा, हो.
तरी पण
आपल्याला ज्यानं जगिवलंय त्याला टाकायचं आपल्याला.
बर, तुम्ही काँग्रेसचा काळ बघितलेला आहे, पंजा हाताचा बघितलेला आहे, घड्याळ बघितलेला आहे, बाण बघितलेला आहे, आता मशाल आली आहे.
हा, हो. हा, मग हो, बघितलं. हम्म हम्म हम्म.
हा, काय वाटतंय मग तुम्हाला? बाण पहिला बाण पण होता, घड्याळ होतं, पंजा होता.
काय बी होत. हम्म.
हा,
होत होत.
आता काय वाटतंय तुम्हाला तरी बी सरसलंय कोण आहे असं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, काय वाटायला काय नाही.
काय नाही. चला, हे आहेत बघा वयस्कर खरी माणसं, जे मनात ठेवून करणार, काही हे सांगणार नाही.
लबाड आमच्याकडनं.
आणखीन काही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक बसलेले दिसायला लागलेत आपल्याला. आपण त्यांच्याजवळ जाऊन डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधून जनतेच्या मनातला आमदार कोण असणार आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. आता काय वाटतंय, 20 तारखेला निवडणूक आहे.
हा, मग
काय कसे आहे सध्या वडजीची हवा, कशी आहे, वातावरण कसं आहे?
बरं आहे ना.
बरं आहे. काय काम झालेत, विकास काम?
हो, झालेत ना.
झालेत. काय झालेत विकास काम?
रोडची हे जी त्याची झालेत.
रोडची कामं झाले?
झालेत.
गेलेत कामं?
सावंत साहेबांना.
सावंत साहेबांनी. बरं, त्याच्या अगोदर पण एक 15 वर्ष आमदार होते राहुल मोटे.
हा.
त्यांच्या काळामध्ये काही झालं होतं का?
काहीच काम नाही.
हा.
हा.
15 वर्ष आमदार होते.
हो, कामच नाही ते इथं काही.
बरं. सावंत साहेबांच्या काळात झाले का?
हो.
काय वाटतंय मग, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल आहे, कोणाच्या काळामध्ये आमदारकीची माळ पडू शकते?
सावंत साहेबांचे.
सावंत साहेबांच्या काम केले ती म्हणून.
हो.
दादा, त्यांनी सांगितलं हे, पण तुमचा अनुभव काय सांगतोय?
आमचा बी तीच अनुभव आहे.
100% कामं केले.
कामं झाले?
हो.
आमदार झालं ह्याच्या आधी आमच्या गावाला फिरकायला सुद्धा नाही.
एकच मिनिट, काय सांगाल?
माझा अशोक हरिदास जाधवर. ह्याच्या आधी जे आमदार झाले आपल्या भूम परांडा वाशीचे, ते इकडे वडजीला कधी फिरकलेच नाहीत.
आपण थेट ग्राउंड रिपोर्ट वडजी या गावातून दाखवत आहोत आणि प्रत्येक नागरिक या ठिकाणी, युवक असतील, ज्येष्ठ असतील, आपापलं मत एकदम परखडपणे ते व्यक्त करत आहेत. पण इकडं फिरकले नाहीत म्हणजे?
काय नाही सुधारणे.
भूमपरंडावाशी मतदारसंघातलंच गाव आहे ना?
हो.
त्यांना इथून बी मतदान झालं असेल ना पहिलं?
झालं असेल, करणाऱ्याने केलं असेल. आम्ही सुधारणा करणारा कोणता व्यक्ती त्याच्याबरोबर आम्ही म्हणजे तत्पर राहिलो.
बदल जाणवलाय तुम्हाला?
हो. सावंत साहेबांनी आतापर्यंत जेवढी कामं केली तेवढी कामं आतापर्यंतच्या कुठल्याही आमदारांना केली नाहीत आमच्या गावामध्ये. 100% हे खरं आहे.
कुठली कुठली कामं झालीत तरी?
बरेच कामं, रस्ते चांगले केले, सभागृहाचे कामं केले, मंदिराचे कामं केले.
खुश आहेत मग तुम्ही त्यांच्या कामावरती?
हो, 100%.
मग काय वाटतंय तुम्हाला 23 तारखेला?
आता 23 तारखेला हो, सावंत साहेबाचाच.
गुलाल सावंत साहेबाचाच असणार. दादा, त्यांनी सांगितलंय गुलाल सावंत साहेबाचाच असणार म्हणून.
हो, सावंत साहेबाला आमच्या हो.
असणार का? शिक्कामोर्तब?
काय चहापाणी झालं?
हा, गुलाल सावंत साहेबाचाच गुलाल आहे आमच्या वडजीमध्ये आहे.
बरं.
हा, कारण कामच तशी केले ते.
हा, म्हणजे पीक सावंत साहेबच असणार.
सगळं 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 काम केलं काय.
मला काय वाटलं ते युवक आहेत, थोडं युवकांचं वेगळंही राहतं, पण या ठिकाणी आपण प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसोबत सुद्धा या ठिकाणी संवाद साधतोय, तर प्रत्येकाचं विकासाला प्राधान्य इथं दिलं गेलेलं आहे. 15 वर्ष जे आमदार होते त्यांच्याकडून इकडे फिरकले नसतील किंवा इथं विकास अगोदर अशा पद्धतीनं झालेला नाही, हेच प्रत्येकाचं या ठिकाणी युवक असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांच्याकडून ऐकण्यात यायला लागलेलं आहे. काय वाटतंय पहिल्या 15 वर्षाचं काय आहे?
काहीच नव्हतं, काहीच नाही. आता विकास झालाय. सावंत साहेब आल्यापासून विकास झाला सगळा.
किती वय आहे अंदाजे तुमचं?
माझा आहे आता 72.
72.
72.
या 72 वर्षाच्या आतामध्ये आत्ताचा जो विकास तुम्हाला कसा वाटला?
आता चांगला वाटायला लागला.
चांगला वाटायला लागलाय. तुमच्या गावामध्ये बदल हा.
हो हो, झाला, बदल झाला.
मग येणाऱ्या 23 तारखेला
आम्ही सावंत साहेबाचाच गुलाला जाहीर करणार.
बर. आहेत का? आहेत का? येणाऱ्या 20 तारखेला निवडणुका आहेत, कशा आहे तुमच्या वडजीची हवा आता सध्या? म्हणजे वातावरण कसं आहे, विकास कसा आहे? आमदार जे आमदार विद्यमान आमदार होते त्यांच्याकडून तुमच्या काही अपेक्षा जे होत्या आमदाराकडून, लोकप्रतिनिधीकडून एका असल्या पाहिजे, ते काय पूर्ण झालेत का?
आतापर्यंतचा इतिहास जर बघितलं तर 15 वर्षामध्ये हे इथून मागचे जे राहुल मोटे म्हणून आमदार होते त्या आमदाराने फक्त 7 लाख रुपयाचा निधी 15 वर्षामध्ये दिलाय.
15 वर्ष
गावामध्ये भेट तर कधी दिलीच नाही, पण या 2.5 वर्षामध्ये हे तानाजी सावंत जे मंत्री झाले त्यांच्यासारखा निधी की मी तर असं म्हणतोय की त्या माणसाचा 15 वर्षाचा तालुक्याचा खर्च आणि वडजीला 3.5 कोटी रुपये तानाजी सावंत साहेबांनी दिलेत.
बरं, खुश आहे?
हा.
एवढा विकास झालाय म्हणजे समाधानी आहे?
हा.
काय वाटतंय तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला काय होईल?
काय होणार तर तानाजी सावंत.
तानाजी सावंतच येणार परत एकदा.
हा.
15 वर्षामध्ये जो निधी या ठिकाणी आलेला नाहीये तो निधी 2.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये डॉक्टर तानाजी सावंत त्याच्यापेक्षा आता आपण त्याला हे पण नाही देऊ शकत, त्याच्यापेक्षा खूप पटीनं जास्त निधी या गावामध्ये आलेला आहे आणि विकास कामं झालेली आहेत. एक आश्चर्य वाटायला लागले मला, जसं मी या गावामध्ये कौल जाणून घ्यायला आलेली आहे तर जिथं ज्यांच्यासोबत पण मी संवाद साधलेला आहे फक्त एकच विषय येतोय, विकासावर बोला, म्हणजे विकासाचे मुद्दे इथं समोर यायला लागलेले आहेत. बाकी कुठलाही या ठिकाणी मला राजकारण किंवा असा विषय कुठला दिसलेला नाही, फक्त एक प्रत्येकाच्या तोंडून विकासाचं यायला लागलेलं आहे. विकासाला प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं मत या ठिकाणी देखील
तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता काय जी विकास कामं चालू आहेत ती स्वतः तुम्ही बघू शकता. असं काय समजा की ह्या माणसाने दिलं त्या माणसाने नाही, स्वतः ती कामं बघू शकता, ती सगळे टोटल दिलेली.
जनतेला दुसरं काय पाहिजे ना, विकासच पाहिजे. आमदार कुठला का असेना, विकास झाला पाहिजे.
आणि पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये एक कालखंडामध्ये आमचे पाणी पुरवठ्याचे 250 म्हणजे 2 कोटीची योजना अजून मंजूर केली त्यांना, म्हणजे त्याच्यामुळं प्रॉब्लेम काही सुद्धा नाही.
परत एकदा सावंतच, डॉक्टर तानाजी सावंतच आमदार होणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी विकासाला प्राधान्य देऊन मत व्यक्त केलेलं आहे. आणखीन काही नागरिकांबरोबर आपण संवाद साधणार आहोत. झालाय का काय विकास वडजीचा?
हो.
झालाय विकास?
हो.
कधी, पहिल्या 15 वर्षात का आता?
आता 2.5-3 वर्ष.
15 वर्षात का अडीच वर्षात?
अडीच वर्ष.
अडीच वर्षामध्ये. अडीच वर्षात कुणी केला?
सावंत.
डॉक्टर तानाजी सावंतांनी केला. काय केलाय विकास?
पण आता एक काम आहे त्यांची सांगायला, भरपूर काम आहे.
बर, कामं भरपूर केलेत.
हो.
विकास झालाय. 15 वर्षाचा विकास मोठा झालाय का आता अडीच वर्षाचा?
अडीच वर्ष.
अडीच वर्षाचा झालाय. अडीच वर्षाचा जो विकास झालेला आहे तो डॉक्टर तानाजी सावंत यांनी केलेला आहे, असंच मत यांनी देखील या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. बोलणार आहेत का इथं कोण? बोलणार आहेत का? दादा या. दादा, येणाऱ्या 20 तारखेला निवडणूक आहे त्या.
आहे की.
काय वाटतंय?
काय वाटतं मग?
कसं आहे वडजीचे वातावरण, हवा?
चांगलं आहे की एकदम नंबर एक, एक नंबर सावंतला. हा, नो अपील म्हणायचं त्याला. हा.
एवढा आत्मविश्वास?
आत्मविश्वास 100%.
मी परत एकदा वडजी गावात येणार आहे बघा.
अहो, आवर्जून या.
हा?
तुमचं स्वागत करू पुन्हा निवडून आल्यानंतर.
हा.
हो.
मी 23 तारखेला निकाल लागल्यानंतर परत एकदा मी वडजी गावामध्ये येणार आहे.
या ना, या ना, या की.
हा.
हो.
मला काय म्हणायचंय, आता तुमचं वय आहे, काही युवक आहेत, काही बाकीच्यांच्याकडून पण मी संवाद साधलाय आणि जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो. बरं बरं बरं.
तुमच्या आतापर्यंतच्या वयामध्ये किंवा अनुभवामध्ये तुम्हाला काय जाणवलंय असं किंवा तुमच्यामध्ये तुमच्या गावाची जी अपेक्षा होती तुम्हाला की आपलं गाव असं असं असलं पाहिजे, रस्ते असे असले पाहिजेत, झाली अपेक्षा पूर्ण?
तानाजी सावंतने रस्ते केलेत आणि 100 खाटाचा दवाखाना तयारच झाला आहे. आणखी काय करावं गोरगरिबासाठी?
वैद्यकीय सुविधा झाली.
सुविधा झाल्यात हो.
म्हणजे
आणि एक नंबरचा माणूस आहे.
वैयक्तिक व्यक्ती म्हणून तुम्ही कसं
वैयक्तिक चांगला व्यक्ती, एक नंबर चांगला माणूस म्हणून.
एक राजकीय नेता
विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला माणूस.
विकासाच्या
विकासाच्या दृष्टिकोनातून.
या या या.
एक इकडं.
दादा, काय वाटतंय, त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे का?
सगळे बरोबर आहे. गावात दलित वस्तीत, सगळ्या वस्तीत, सगळीकडे तानाजी सावंत रस्ते केले. आणि हा गावा गावात जोडणारा एक रस्ता असा होता नांदगाव ते वडजी, की तिथं गुडघे इतके पाय जायचे चिखलामध्ये.
रस्ते सगळीकडे
पण त्यांनी काय केलं, एक फोन केला गावातून की बाबा या, आमचा रस्ता खराब आहे. लगेच त्यांनी चार त्या स्वतःच्या यांनी कुठलं परमिशन नसताना स्वतःच्या खर्चातून, स्वखर्चातून आमचा ते रस्ता करून दिला. तो रस्ता आजपर्यंत 100 वर्ष झालं तरी झाला नव्हता. हा मेन उद्देश मोठा झाला. हा, आणि त्यांना त्यांना हा खुश आहेत आणि त्यांच्याकडे जातीपातीचं राजकारण नाही, सर्व लोकांना सांभाळून घेण्याची हे आहे.
खुश आहात तुम्ही त्यांच्या ह्याच्यावरती? महत्वाचा मुद्दा आहे. जातीपातीचं राजकारण त्यांच्याकडे नाही, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. विरोधकांकडून टीका व्हायला लागलेली आहे की बाबा फक्त निवडणुका समोर ठेवूनच या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत.
आमच्या गावात विरोधक हा नाही, विरोधक काय नाही आमच्या गावामध्ये, वन मॅन शो त्यांना जाणार आहे सगळं ओके.
त्यामुळे काय वाटतं? नाही, वडजीचा विषय नसेल पण इतर ह्याच्यामध्ये पण अशीच कामं जर झालेली आहेत तर लोक विरोधक असं
हा, सगळीकडे त्यांनी अशीच कामं केल्यात. आज 25 वर्ष झालं त्यांनी भूम परांडा वाशीला प्रत्येक दिवाळीला प्रत्येक घरागणीस साखर वाटप आणि दिवाळी वाटप केलेले आहे. त्याच्यामुळे ते ते त्यांच्या स्वखर्चाने करतात, कुठल्या वस्तीतून नाही किंवा कुठल्या ह्याच्यातून नाही, काय नाही. त्याच्यामुळं
तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून डॉक्टर तानाजी सावंतच पाहिजेत का राहुल मोटे पाहिजेत का दुसरा कोणी चेहरा पाहिजे का?
तानाजी सावंतच पाहिजेत.
म्हणजे आमदार कसा कसा असला पाहिजे?
हा, तसाच तडफदार आणि जनतेचं म्हणणं मानून घेणारा पाहिजे, म्हणणं मानून घेणारा पाहिजे.
जनतेचं म्हणणं मानून घेणारा पाहिजे. परत एकदा आपण या सगळ्यांकडे जाणार आहोत की आमदार नेमका कसा असला पाहिजे, काय वाटतंय?
समाजाचा जर विचार केला तर विकास ही सगळी गोष्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. गावात जर विकास, गावागावाचा विचार केला तर एक महत्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण, माणसाला लागणाऱ्या गोष्टी शिक्षण, अन्न, वस्त्र आणि निवारा जसं लागतो तसं त्या गोष्टी गरजेच्या असतात. आजच्या जर राजकारणाचा विचार केला तर आजकालचं राजकारण जे आहे ते जातीवातीवर ओढलं जात आहे. थोडं काय कुठल्या गोष्टीमध्ये काय बोलायचा विचार केला तर डायरेक्ट आता बोलण्याच्या गोष्टी येतात. जसं बीडकर राजकारण जे चालतंय ते जातीवातीवर चाललेलं राजकारण आहे. वंजारी आणि मराठ्याचे ह्याच्यामध्ये त्यातमध्ये एक द्वंद्व आणि एक वादाचं प्रकरण निर्माण झालंय. तसं एक विचार केला की आपल्या गावागावामध्ये जर विकास जर हवा असेल तर त्या युक्तीला रोखठोकपणे त्यांना निवडलं पाहिजे की जो जो गोष्टी आपल्याकडून तो सिद्ध करतोय. जसं की आता सांगितलं, भाऊंना सांगितलं की गावाला कुठल्याच पद्धतीचं आम्हाला हे करून दिलं नाही त्यांनी, की जसं की साखर वाटप केली आहे, गावातले रस्ते बघा तुम्ही पाहू शकता की गावात विद्युत असू द्या किंवा एक सिटी सारखं एक ह्या गावामध्ये एक हे करून दिलेत आहे. पहिलं असं असायचं, 15 वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला सांगतो की गावामध्ये लाईटीचा प्रॉब्लेम असायचा, लाईट गेली तर 8-8 तास येत नव्हती. किंवा शेतकरी वर्गाचा जर विचार केला तर शेतामध्ये जर लाईट शेतापर्यंत जाईपर्यंत लाईट राहते का नाही ती सांगता येत नसायचं. 4 तास लाईट असायची, त्याच्यानंतर लाईट जायची, पुन्हा यायची. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोकांना <clears throat> त्यांची मतं पण व्यक्त केलेली. तर रोखठोक जर आमचा प्रतिनिधी आम्हाला निवडायचा असेल तो असा प्रतिनिधी निवडायचा की ज्यानं या गावासाठीच नव्हे तर भरपूर जसं फॅमिलीमध्ये जो कुटुंब करता जो असतो, जो सगळ्यांचा विचार करतो, त्या पद्धतीनं विचार करणारे जर कोणी असतील तर आमच्या इथं सावंत साहेबांनी भरपूर प्रमाणामध्ये विकास केलेला आहे. आणि हे रोखठोक बोलण्याचा एकच विषय आहे की जर प्रगतीच नसेल तर ते दिसते ना समोर. आता गावामध्ये तुम्ही ज्याप्रमाणे गावागावामध्ये जाऊन सर्वे करता, म्हणजे जाऊन पाहता बघता, त्या गावामध्ये तुम्ही आल्यानंतर कसं वाटलं? आता तुम्ही गावामध्ये येताना तुम्ही बघितलं असेल की जे गाव आहे तर प्रत्येक गावामध्ये जितके व्यक्ती जसे राहतात की एका जातीचे आणि एका ह्याचे राहत नसतात लोक, 18 पगड जाती त्याच्यामध्ये राहत असती, पण त्याच्यामध्ये सगळ्यांना समजून घेण्याचं कार्य जर कोणी करत असेल तर जे आमचे सरपंच असतात किंवा जे काही गावातले उमेदवार असतात. राजकारण जर बाहेर सोडलं, काय कंडिशन अशी होती की राजकारणामध्ये काय होतं की हा त्या पक्षाचा, हा त्या पक्षाचा आहे, हे त्या राजकारणापुरतं राहतं. ती लोक एकत्रित येतात, परंतु जे राहिलेले लोक आहेत ते गुरफटली जातात, त्यांच्या मारामाऱ्या होतात. जातीमातीवर आजचं राजकारण आहे, हे राजकारण योग्य नाही मला तर असं वाटतं. जातीपातीवर 23 तारखेला तर विकासालाच मत जाणार आमचं, सर्वांचं मत विकासाला जाणार, रोखठोक मत असणार आमचं, डॉक्टर तानाजी सावंतकडे मत असणार.
संगीता काळे, धाराशिव, वडजी.